एकदा का हिवाळा चालू झाला की हिवाळा संपेपर्यंत पराठ्याच्या रेसिपी प्रत्येक किचनमध्ये बनल्या जातात. हिवाळ्याच्या दिवसामध्ये फळभाज्या, पालेभाज्या अनेक येत असतात आणि अनेक फळभाज्या, पालेभाज्यांपासून आपण वेगवेगळे पराठे रेसिपी बनवत असतो. आज आपण अशीच गुबगुबीत मऊ लुसलुशीत अशी मटार पराठा कसं बनवायचा आहे ही रेसिपी बघतो. एकदम मऊ लुसलुशीत असे आपण पुरणपोळीसारखा हा पराठा बनवतोय. खूप साऱ्या टिप्स आपण हा रेसिपी बघतोय, त्यामुळे ती शेवटपर्यंत बघा. चला पटकन सुरुवात करू. सगळ्यात पहिले ते ताजं फ्रेश असं मी अर्धा किलो मटार घेतलेले. त्यामध्ये आपल्याला पाच सहा लसूण पाकळ्या, पाच सहा आल्याचे तुकडे आणि पाच सहा हिरव्या मिरच्या इथे घ्यायच्या. त्यानंतर ना दोन पळ्या कढईमध्ये तेल घालायचं. सगळ्यात पहिले आपल्याला यामध्ये हिरव्या मिरच्या, लसूण, आलं घालून घ्यायचं. थोडंसं परतून द्यायचं, जास्तही परतण्याची काही गरज नाही आहे. आणि नंतर ना मटार घालायचं. यामध्ये आता आपल्याला अर्धा चमच्याभर यामध्ये मीठ घालून घ्यायचं आणि मटार आपल्याला इथे चांगलं परतून द्यायचं. मीठ घातलं की मटारला थोडंसं असं पाणी सुटतं किंवा थोडासा पाण्याचा हपका द्यायचा आणि चांगलं पाच सहा मिनटं मोठ्याच आचेवरती आपल्याला परतून घ्यायचं. तर इथे बघू शकताय पाणी पूर्ण जे आहे ना ते आटलं गेलेलं आहे आणि आपण चांगलं परतून घेतलेलं आहे. आता इथे मटार आपण शिजून घेतलेलं नाही आहे, पण चांगलं परतून घेतलेलं आहे. एका ताटामध्ये आपण गार करायला ठेवू, तोपर्यंत मी इथे बटाटे उकडून घेतलेले. आता इथे बटाटे उकडताना जास्त बटाटा उकडायचा नाही, तर असा कडक असा बटाटा उकडून घ्यायचा, म्हणजे जास्त शिजवून घ्यायचा नाही आणि किसणीने बटाटा किसून घ्यायचा. तोपर्यंत मटार आपल्या इकडे गार पडलेले आहे. मिक्सरचं बारीक भांडं घ्यायचं आणि आपल्याला हे मटार बारीक वाटून घ्यायचे, जसं की आपण मसाला वाटतो अगदी त्याच पद्धतीने. थोडंसं आवश्यक वाटलं तर पाणी घालायचं आणि मटार वाटून घ्यायचे या पद्धतीने. बघू शकताय जसं आपण मसाला वाटतो अगदी त्याच पद्धतीने इथे मटार आपल्याला सगळं मटार इथे मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. पाण्याचं प्रमाण थोडंसं जपून कराय घालायचं आहे, जास्त घालू नका. पुरणासारखं आपण मटार इथे वाटून घेतलेलं आहे. बटाटा आणि वाटलेलं मटार एकत्र करून घ्यायचे. नंतर ना आपल्याला इथे मोठ्या दोन पळ्या तेल घालायचे आणि दोन चमचे इथे मी बेसन पीठ घेतलेले.
बेसन पीठ तेलामध्ये चांगलं लालसर कलर येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. आता बेसन पीठ आपल्याला यामध्ये का घालायचं आहे, तर कधी कधी काय होतं, सारण जर आपलं ओलसर झालं, पातळ झालं तर पराठा लाटताना तो फुटला जातो. म्हणजे कणकीच्या पिठातून सारण आतलं जे असतं ते बाहेर येतं, पराठा फुटतो, चिटकतो. असं होऊ नये म्हणून आपल्याला नेहमी पराठा करत असताना दोन चमचे तरी बेसन पीठ घालायचं. बेसन पीठ भाजलं की त्यामध्ये आपले थोडेसे मसाले घालायचे, गरम मसाला, धने पावडर, जिरी पूड, थोडंसं लाल तिखट घाला, थोडंसं हळद, हिंग घाला यामध्ये आणि मिक्स मसाला जो असतो तो मिक्स मसाला यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि हलवून घ्यायचं. नंतर ना जे वाटून घेतलेलं मटारचं सारण आहे, बटाटा आहे, तो यामध्ये घालून घ्यायचा आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर तुमच्याकडे असेल तर घालून घ्यायची आणि व्यवस्थित हलवून घ्यायचं. मसाले वगैरे व्यवस्थित मिक्स करायचं. गॅस बारीक ठेवायचा आहे. चवीप्रमाणे यामध्ये मीठ घालायचं आहे आणि नंतर झाकण ठेवून बारीक आचेवरती दहा मिनटं तरी आपल्याला हे चांगलं शिजवून द्यायचं आहे. आता दहा मिनटं का, तर आपण मटार जे ते शिजून नव्हते घेतलेले, नुसते असे परतून तेलावरती घेतले होते, त्यामुळे आपल्याला दहा मिनटं तरी इथे चांगलं वाफेवरती शिजून द्यायचं. सारण बनवून तयार झालेले कढईमध्ये गार करायला असं पसरून ठेवायचं. तोपर्यंत पीठ मळून घेऊया. आता इथे नाही मी मैदा घातलेला आहे, नाही रवा घातलेला आहे, फक्त आपलं जे गव्हाचं पीठ असतं नॉर्मल ते घेतलेलं आहे. अर्धा चमचा ओवा हाताने चोळून घालायचा आहे, अर्धा चमचा ओवा घालायचा आहे आणि अर्धा चमचा मीठ घालायचं आहे. दोन किंवा तीन पळ्या आपल्याला कच्चंच तेल घालायचं आहे आणि पिठाला व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. नंतर ना यामध्ये पाणी घालायचं आहे आणि घट्टसर असा आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, पराठा कोणताही असू, जर तुम्हाला सारण भरून जर पराठा बनवायचा असेल, बटाटा पराठा असतो, कोबी पराठा असतो, मुळीचा पराठा असतो, त्यानंतर ना आलू पराठा असतो, मरा मटार पराठा असतो, पराठा कोणताही असला तर पीठ इथे आपल्याला घट्ट मळून घ्यायचे. म्हणजे जास्त घट्ट नाही, पण नेहमीच्या चपातीला मळतो त्यापेक्षा ते पीठ घट्ट मळून घ्यायचं आणि साधारणतः वीस पंचवीस मिनटं आपल्याला हे भिजायला ठेवायचं. वीस पंचवीस मिनटानंतर तुम्ही इथे बघू शकताय पीठ आपलं हलकंसं असं सैलसर झालेलं आहे. आता इथे परत पळपाटाला तेल लावून घेतलेलं आहे, पीठ ठेवून घ्यायचं, पिठालाही तेल लावायचं आणि परत एकदा आपल्याला दोन तीन मिनटं तेल लावून पीठ आपल्याला या पद्धतीने मळून घ्यायचं. म्हणजे पीठ हलकं होतं, मऊ लुसलुशीत होतं आणि मग तुमचा पराठा अजिबात बिघडणार नाही, वातड होत नाही, कडक होत नाही आहे, फुटत नाही आहे. अगदी पुरणपोळीसारखा मऊ लुसलुशीत होतो, टम होतो, कितीही पातळ लाटला तरी. सारण एकदा हाताने मोकळं करून घ्यायचं आणि नंतर ना आता आपल्याला पराठा करायला घ्यायचा. आता इथून पुढची प्रोसेस जी आहे ना ती सेम आपल्याला पुरणपोळीसारखी आहे. पिठाचा गोळा घ्यायचा, छान हातावरतीच पारी बनवून घ्यायची आणि जेवढं तुम्हाला सारण भरायचं आहे तेवढं तुम्ही इथे सारण भरू शकता. व्यवस्थित तोंड बंद करायचे, पिठी लावायची आणि कडेने सगळ्यात पहिलं आपल्याला पराठा लाटून घ्यायचा आणि मग मध्ये लाटायचा. अजिबात तुमचा पराठा फुटणार नाही, कितीही पुरणपोळीसारखा पातळ लाटून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, पराठा शक्यतो पातळ लाटला की खरपूस भाजला जातो आणि व्यवस्थित भाजल्यामुळे खायलाही तो असा छान चवदार लागतो, पिठाळ वगैरे लागत नाही. पॅन गरम करायला पहिलाच ठेवला होता. व्यवस्थित पॅन गरम करून घ्यायचा आणि पराठा घालून घ्यायचा आहे. गवळा गवळा असतानाच पराठा उलटा करायचा. तेल तूप तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जे लावायचे ते लावा आणि मग खरपूस असा भाजून घ्यायचा. तर इथे बघू शकता की ते व्यवस्थित भाजला गेलेला आहे. पराठा अजिबात फुटलेला नाही आहे. मटरसुद्धा आपण व्यवस्थित मिक्सरला बारीक करून घेतल्यामुळे पराठा फुटलेला नाही आहे. सारण कडेपर्यंत छान पसरते आणि कितीही पातळ लाटला तरी छान असा पुरणपोळीसारखाच आपला मटार पराठा इथे बनवून तयार झालेला आहे. आता मटार पराठा बनवताना इथे बटाट्याचा वापर जास्त अजिबात करायचा नाही, फक्त त्याला एक चिकटपणा येण्यासाठी, सारण व्यवस्थित एकजीव धरून राहण्यासाठी आपल्याला एक किंवा दोन मीडियम साईजचे बटाटे यामध्ये वापरायचे आहे. याच्यापेक्षा जास्त बटाट्याचा वापर इथे करायचा नाही आहे, कारण हा बटाटा पराठा नाही आहे तर मरा मटार पराठा आपण बनवते एवढं लक्षात ठेवायचं. आता इथे बघू शकता कलर तुम्ही एकदम छान बघू शकता, हिरवागार आलेला आहे, अगदी पुरणपोळीसारखा मऊ लुसलुशीत आलेला आहे. आता ना गरम आहे, हाताला भाजतोय, त्यामुळे असा मी दुमदुन दुमडून दाखवणार नाही किंवा तोडूनही.